Brought to you by Palvi Agrico.
पालवी अॅग्रिको, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
माझ्या माहितीप्रमाणे त्याच गुरुदेवांनी, जैन मुनींनी जैन मुनींनी त्यांना कदाचित तिथे बोलवून काय साहित्याची ती समज दिली असावी. माझं नाव कोण घेतं? राजकीय मंडळी घेत आहेत, ज्यांचं दुकानच चालत नाही माझ्या नावाशिवाय.
हम्म. हा.
माननीय मुख्यमंत्री साहेब गेले पाच सहा दिवस आम्ही रोज एकमेकाशी बोलतोय, माझे नेते आहेत ते, आणि त्यांनाही माहिती की ह्याच्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याचा सहभाग झिरो आहे.
हा. जैन हॉस्टेल संदर्भात अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. यामध्येच Murlidhar Mohol यांच्यावर सातत्याने टीका होत आहे. मात्र आज देखील जैन हॉस्टेलमध्ये गेल्यानंतर जैन धर्मगुरू यांच्याशी संवाद साधल्यानंतर एक गोंधळ उडाला. पण त्यापूर्वी त्यांचा संवाद चांगला झाला, तिकडे सगळ्यांना आश्वासनही दिलं. पण या आश्वासनानंतरही अण्णा ते गोंधळ का झाला असं तुम्ही त्यांना सांगू का नाही शकले की ही आपण सेल डीड कॅन्सल करू?
नाही, मी सांगितलं ना, हा विषय जो आहे त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचं काम आपण करू. मुळामध्ये मी तुम्हाला मागे सांगितलं, आत्ताही सांगतो सगळ्यांना की गेले काही दिवस हा विषय चालू आहे. माझं नाव कोण घेतं? राजकीय मंडळी घेत आहेत, ज्यांचं दुकानच चालत नाही माझ्या नावाशिवाय, अशी लोक नाव घेत आहेत.
हम्म.
मला वाटतं की जैन धर्मियातल्या एकाही बांधवांनी पुण्यातल्या कधीच माझं या विषयात नाव घेतलं नाही, का आता त्याची स्पष्टता होती.
हम्म.
मी माझी बाजू मांडल्यानंतर त्यांना स्पष्टता आली की याच्यात हा माणूस नाहीये. नाही तर मला आज त्यांच्या समाजातल्या या जैन मुनींनी, या गुरुदेव जे ज्यांचे आहे त्यांनी मला बोलावलंच नसतं.
बर.
तर या सगळ्या याच्यात ज्या काही लोकांनी आरोप केले, प्रत्यारोप केले, त्याला ते उत्तरच आहे ना. आज दोन दिवसापूर्वी जे काही हे गुरुदेव आहेत, jain Muni आहेत, ते त्या विषयासाठी खूप त्या ठिकाणी आग्रही आहेत, आंदोलन करतायत, समाज त्यांच्यासोबत आहे.
हम्म.
त्यांनी मला दोन दिवसापूर्वी एक त्यांनी व्हिडिओ प्रसारित केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आपण पुण्याचे खासदार आहात, पुण्याचे आज पुण्यातनं दिल्लीत आपण मंत्री आहात आणि या सगळ्या विषयामध्ये आपल्याकडनं आमची अपेक्षा आहे की आपण जैन बांधवांसाठी उभे राहा, आमच्यासोबत या आणि आम्हाला मदत करा.
बर. बर.
आजही त्यांच्याकडनं इतक्या मोठ्या माणसांनी, इतक्या मोठ्या व्यक्तींनी आजही एक पाच सहा लोकांचं शिष्टमंडळ माझ्याकडे त्यांच्याकडनं आलं, त्यांच्या मार्फत आलं आणि त्यांनी विनंती केली की आज आपण गुरुदेवांना भेटावं.
हम्म. बर.
मी लगेच गेलो, त्यांना भेटलो, त्यांच्या अपेक्षा काय, त्यांची इच्छा काय, त्यांचा आदेश काय, मी सगळं त्यांच्याशी बोललो. त्यांनी व्यक्त केलेल्या भावनांचा मी आदर करतो, त्यांना मी त्यांचे आशीर्वाद घेतले आणि मी त्यांना हेही सांगितले, त्यांनी जो इच्छा व्यक्त केली की लवकरात लवकर हा व्यवहार रद्द कसा होईल, ही हा विषय कसा थांबेल, यासाठी तुम्ही पुण्याचे आमचे खासदार म्हणून याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला, तुम्ही जैन समाजाच्या सोबत उभे राहा.
हम्म.
आणि म्हणून मी आज त्यांना आश्वस्तही केलं की पुढच्या काळामध्ये निश्चितपणे तुम्ही जी आशा व्यक्त केली, तुम्ही जी अपेक्षा व्यक्त केली ती शंभर टक्के पूर्ण करण्यासाठी मी प्रामाणिक काम करेन.
बर. आजच चर्चा अशी आहे की तुम्ही काल मुख्यमंत्र्यांना भेटले आणि आज तुम्ही त्या ठिकाणी जैन धर्मगुरूला भेटायला गेले.
असं सांगण्यात येते की सातत्याने तुमच्यावरती म्हणजे मुख्यमंत्र्यांनी दबाव टाकला किंवा तंबी मिळाली तुम्हाला.
अरे बाबा, मी विषयच नाही तो.
हा
माननीय मुख्यमंत्री साहेब गेले पाच सहा दिवस आम्ही रोज एकमेकांशी बोलतोय.
हा
माझे नेते आहेत ते आणि त्यांनाही माहिती की ह्याच्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याचा सहभाग झिरो आहे. त्यामुळे तंबीन आदेश हे विषय इथं नाही आहेत बाबा. त्यामुळे मला असं वाटतं की काल मुंबईमध्ये अनेक विषय असतात, पुण्याचे, राज्याचे विषय आहेत, देशाचे विषय आहेत, पुण्याच्या बसेसचा विषय, पुण्याच्या ट्रॅफिकचा विषय, पुण्यातल्या मेट्रोचा विषय आहे, पुण्यातल्या अनेक विषय आहेत. त्याच्या संदर्भात मी त्यांना नेहमी भेटत असतो. पुण्यातल्या रेल्वेचा विषय आहेत, त्यामुळे त्यांना माहिती आहे की मी त्या कामासाठी काल थोडक्यात हा विषय नाही झाला असं नाही झाला, पण त्याच्या आधी सातत्यानं बोलतोय आम्ही या विषयात. त्यामुळे त्यांनी सांगितलं की या सगळ्या ह्याच्यातनं लवकरात लवकर शांततेत मार्ग कसा काढायचा आहे आणि त्याच्यासोबत आज मला ह्या जैन मुनींनी बोलावलं. मी निश्चितपणे त्यांचा आदर करतो, सन्मान करतो आणि त्यांना जे मी काही शब्द दिला, आश्वासन दिलं, तो पूर्ण करण्यासाठी मी मनापासून प्रयत्न करेन.
जैन समाज नाराज झालाय का?
कुठंच नाही, तू बघितलंस का बाबा कुठं?
पण आता ते बाहेर गोंधळ झाला त्यामुळे
अरे ते बाहेर दोन तीन लोक कुठून आले माहीत नाही, आतमध्ये दोनशे तीनशे लोक होती, शांततेत सगळं झालं. गाडीत बसायच्या वेळेला कोणते दोन लोक आली, घोषणा देत होती, काय म्हणे रद्द करा, रद्द करा.
सेल डीड रद्द करा.
ठीक आहे ना, आता चालतंय ते. आता ते कुठून आले, कोण आले मला माहीत नाही. कदाचित माझ्या माहितीप्रमाणे त्याच गुरुदेवांनी, जैन मुनींनी जैन मुनींनी त्यांना कदाचित तिथे बोलवून काय साहायची ती समज दिली असावी.
एक प्रश्न असा आहे ना, जेव्हा मुख्यमंत्री भेटले तेव्हा या प्रकरणाची माहिती घेतलीच असेल तुमच्याकडनं, मग हे व्यवहार हा व्यवहार रद्द करण्याबाबत काय आश्वासन किंवा काय त्यांच्याकडनं आदेश मिळाले?
नाही, सातत्यानं बोलतो गेले आठ दिवस आम्ही. अरे बाबा, त्यांनी तेच सांगितलं ना की याच्यातनं काहीतरी तोडगा असा काढला पाहिजे की जैन समाजाला न्याय दिला पाहिजे, जैन समाजाच्या भावना लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्याच दिशेने आम्ही काम करतोय.
हा बर, मग आता साधारणतः काय काम किंवा याच्या पुढे काय तुमच्याकडनं फॉलोअप घेतलं जाईल?
शंभर टक्के शब्द दिलाय बाबा, शब्द देऊन आलो. त्यामुळे मी त्यांना तेच आश्वस्त केलंय की आपण माझ्याकडनं एक अपेक्षा व्यक्त केली कार्यकर्ता म्हणून, या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून, निश्चितपणे आता जे काही विकास आहे मी कधी लपवलंच नाही, माझी ओळखच आहे, माझे संबंध आहेत. त्यामुळे त्यांना विनंती करेन, त्यांनी कुणाला विनंती करायची ट्रस्टीनं ते ते करतील आणि याच्यातनं मागं कसं येतील, हा व्यवहार कसा थांबवता येईल हा मी त्यांना रिक्वेस्ट करणार आहे. मी त्यांना या विषयात बोलणार आहे.